इश्यू करू नको कशाचा बी. आईला बोललो कशाला बोललो? आईला बोलत नाही. तो आई दोन लाखात साडी घालीत असन म्हणून तो आई. आमच्या आई फाटक्या कपड्यातले पण ती बी आई आम्हाला प्रिय आहे. नाटकं करतो काय? काही व्हिडिओ टाकतो आणि काय करतो, सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःचे? लय लागलं का? आमच्या आईचं का नाही टाकलंस बॅड हल्ला झाला म्हणून? तू तर म्हणला बायानेच हाणलं पोलिसाला माया, तो हे पोलीस आहेत काय? ते कम नाही टाकला रे? नाटकं करतो. म्हणा माझ्या आईला बोलले, तो आई तुला प्रिय, आमची आई आम्हाला प्रिय आहे रे फडणवीस. चाल येतोय मुंबईला. शिकवायला काय नाटक? एक शब्द बोललो तो तू स्वतःच्या अकाउंटवर टाकतो. आम्हाला वाटलं लय शहाणा आहे. तुला वाटलं होय नेरेटिव्ह पसरीन आणि मी पुन्हा आपल्या आईचं ते सोशल मीडियावर टाकलं लोक दूषित करीन. लोकाला काही देणं घेणं नाही. लोकांनी ओळखीलं आमच्या आईला आणलं तेव्हा तू काही नाही बोलला. तो आईला बोलला म्हणून तुला एवढं लागलं तर तू तुला बाग. तरी पण मराठी तुटून निघतेत मुंबईकडं. नाही मोजित मराठी कोणाला. आईला एक शब्द बोललो का नाही बोललो मला माहित बी नाही, तरी मी शब्द मागे घेतला. आमच्या आईचं काय रे, ये अंतरवालीत येऊन बघ, चालता येते का आमच्या माया माऊलीला? आता बाजार झोपलेल्या, चल तुला दाखवतो. काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात तर मासानं त्याला असं आटोळं पिटोळं केलंय चौकून. नाही ऑपरेशन होत, लीलावती नाही झालं देवेंद्र फडणवीस आणखीन काय सांगतो रे? व्हॉट्सअपला टाकतोय, कशाला टाकतो तू? आमच्या आई कमरात वाकल्यात, नाक तुटून गेलं, नाक फायबरचे बसविले दुसरे. म्हणा माया आईला बोलले आईवाला कोणा शिकितो राय?